महिलांचा आत्मविश्वास वाढावा, समाजात वावरताना छान दिसावा, विवाहात नवरी मुलगी सुंदर दिसावी यासाठी महिला ब्युटी पार्लरची निवड करतात. मात्र कधीकधी हा त्यांचा निर्णय चुकीचाही ठरतो. ते का? कारण बऱ्याच ब्युटी पार्लरमध्ये त्यातील अपूर्ण माहिती असणाऱ्यांकडून होणारा मेकअप. मात्र आता त्यावरही सिन्नरच्या महिलांना पर्याय दिला आहे तो दर्शना ब्युटी पार्लर यांनी. मेकअप न आवडल्यास तात्काळ मनी बॅक ऑफर देणाऱ्या एकमेव ब्युटी पार्लरचे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर भव्य असे उद्घाटन संपन्न झाले. सिन्नर शहरातील नामांकित अशा अतुल कासट या फॅमिलीने त्यांची सून दर्शना प्रेम कासट हिने सुप्रसिद्ध अशा प्रज्ञा वेदांत यांच्याकडून ब्युटी पार्लरमधील मास्टर डिग्री प्राप्त केली आहे. त्यांच्या या शिक्षणाचा सिन्नरच्या महिलांना सुंदर दिसण्यासाठी वापर व्हावा, तसेच सामाजिक बांधिलकी जपण्याहेतू त्यांनी ज्या नववधूला आईवडील नाहीत अशा मुलीचा संपूर्ण लग्नाचा मेकअप मोफत करण्याचा संकल्प केला आहे. अशा या दर्शना ब्युटी पार्लरचा भव्य उद्घाटन सोहळा अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर मंगळवार दिनांक तीन मे रोजी जळगाव येथील ज्या अतुल कासट यांच्या बहीण व डॉक्टर महेश बिर्ला यांच्या पत्नी अर्चना बिर्ला यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दर्शना कासट यांनी येथील मेकअप ज्या महिलेला आवडणार नाही त्यांना तात्काळ याच ठिकाणी कॅशबॅक ऑफर सुरू केले आहे. कॅशबॅक ऑफर सुरू करणारी सिन्नरमधील एकमेव ब्युटी पार्लर असणाऱ्या दर्शना ब्युटी पार्लरमध्ये मेकअपचे विविध प्रकार करून मिळणार आहे. त्यामुळे या ब्युटी पार्लरला उद्घाटन प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्ती वाजे, सविता लोणारे आदी मान्यवरांसह शबरी कुंदे, रूपा तुपे, मनीषा थोरात, लता चव्हाणके, प्राची नावंदर, ज्योती निराळी, शिल्पा गुजराती, अर्चना लोया आदींनी भेट दिली. तर मान्यवरांचे स्वागत अतुल कासट, प्रेम कासट, सिद्धेश कासट, गीतेश कासट आदींनी केले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
अक्षय तृतीयाच्या मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. त्याच प्रकारे दर्शना मास्टर डिग्री घेऊन आल्यानंतर तिचे स्वप्न पूर्ण होताना मला खरंच खूप खूप आनंद होत आहे. त्याच प्रकारे आज टेक्नॉलॉजी आणि हाय मशिनरी, ॲडव्हान्स मशिनरीसह आज ती पार्लर दर्शना ब्युटी हब सिन्नरमध्ये आपल्यासाठी घेऊन येत आहे. आपण सर्वांनी त्याचा खूप खूप लाभ घ्यावा. त्याच पद्धतीने आज या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ज्या व- वधूंना आई वडील नाही अशा अनाथ मुलींचे मेकअप ते अगदी फ्री करणार आहे, अशी तिने आज या मुहूर्तावर जाहीर केले आहे. आणि तिच्या या निर्णयाला समाजातून खूप खूप दाद मिळत आहे. आपण सर्वांनी तिला खूप आशीर्वाद द्यावा आणि प्रोत्साहन द्यावा हीच विनंती करते. जय हिंद, जय भारत.
मैं दर्शना कासट ब्यूटी हब में जा चुकी हूँ और वहाँ पर मेरे चेहरे में जो बदलाव आया है, तो आप खुद जाकर वहाँ पर देख लीजिएगा और अवश्य एक बार लाभ ले लीजिएगा.
Welcome from Darshana Kasat Beauty Hub and Academy. आपका यहाँ पे स्वागत है. मैं दर्शना आपके लिए सिन्नर में लेके आई हूँ ब्यूटी ब्यूटी इंडस्ट्री. यहाँ पे आपको हर चीज़ की ट्रीटमेंट मिलेगी, वो कोई भी हो, मेकअप, हेयर और स्किन. यहाँ आपको सब सबसे बढ़िया इंटरनेशनल डिग्रीज भी मिलेगी. Thank you so much.
So माझा हा ब्रायडल लुक जो दर्शना कासटने केला आहे, मला खूप आवडला आहे. I mean, it's really nice. खूप सिम्पल अँड एलिगंट लुक आहे.
मला पण हा माझा वेस्टर्न लुक नवीन काहीतरी वाटलं. मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम केलेला वेस्टर्न लुक. सो प्लीज एकदा अवश्य भेट द्या दर्शना ब्युटी हब अँड अकॅडमी.
मैं ओजस आयुर्वेद की संचालिका अर्चना बिरला आपको दर्शना ब्यूटी हब के बारे में एक ही प्रश्न बोलना चाहूँगी, एक ही लाइन बोलना चाहूँगी, थिंक ब्यूटी, थिंक दर्शना. आपको कभी भी ऐसा लगे कि अपने को स्मार्ट दिखना है तो दर्शना ब्यूटी हब में ज़रूर आए. Thank you so much.